हॅलो, आमच्या कल्याणमध्येच रामबागेत मॅक्सी ग्राउंडमध्ये एक मस्त मेळावा भरला आहे, त्याचेच मी तुम्हाला दृश्य दाखवते. आता फार न बोलता मी तुम्हाला फक्त दाखवत राहील, सो कीप वॉचिंग. हे कुठलं पान आहे?
बनारस, कोलकाता.
बनारस. और ये मगई है क्या?
मगई.
अच्छा.
कैमरा क्लियर करो ना, साफ नहीं.
और ये वाला?
चॉकलेट.
चॉकलेट पान.
कैमरा साफ कर आपको पीछे से.
जीरा गोली, एसिडिटी गोली, अनार गोली, ये बोरकुट गोली, बोर की बहुत अच्छा टेस्ट है, जयपुर का माल है. हाँ, एसिडिटी.
ये कौन सा है अच्छा?
करवंदा है.
करवंदा, अच्छा.
करवंदा है, मणका है, मिर्ची है.
ये सिर्फ लहसुन का है क्या? अच्छा.
50 रुपये छुट्टी द्या.
बहुत अच्छा टेस्ट है, कोई भी लो टेस्ट.
मोरंबा, आवळ्याचा मोरंबा, कैरीचा मोरंबा.
बोले मैडम जी.
ये कौन सा है ये वाला?
जैक फ्रूट आएगा.
अच्छा, जैक फ्रूट का है क्या वो? अच्छा.
ठीक है.
वांग्याचं भरीत, पिठलं, थालीपीठ. हे भाजणीचं आहे का थालीपीठ? अच्छा. आणि ही भाजी कसली?
तिखटाची आमटी आहे, पुरणपोळी.
अच्छा. शेगाव कचोरी, पुरणपोळी, मांड्याच्या पोळ्या.
इकडे इकडे हे बघ, दीपक हो, दीपक.
आता खानदेशी मेनू आहे म्हटल्यावर घेण्याचा मोह आवरला नाही, पण खरं सांगते सगळं थंडगार होतं, फक्त थालीपीठ आणि भाकरीच गरम होती आणि चव पण हवी तशी नव्हती, त्यामुळे खरंच माझा खूप डिसमूड झाला.
ती बघा, ती ब्ल्यू ड्रेसमध्ये वरती चढली आणि उड्या मारते ना, ती आमची कियारा. आम्ही हा गेम खेळत होतो, तर जो नंबर असेल ते गिफ्ट मिळेल. तर आम्ही ते नंबर काढला, त्याच्यामध्ये बास्केट मग 17 हुआ, 17.
टोटल मारो आप, टोटल मारो, टोटल मारो.
17 मध्ये सुपडा आम्हाला मिळाला. बस हो गया हमारा.
चार गेम हो गया ना आपका?
तीन खेला. अरे मजा आली. अच्छा, एका जागी ते गोल फिरून मग पूर्ण फिरताय. मग सांग मला पटकन, इकडे जायचं की इकडे? ठीक आहे.
बघा, सॉस टाकू? सॉस पण नको. सॉस टाकू? काय खातोय? खाऊन तरी बघा. हे टाकू?
बोल. मेयोनीज.
ओरिगेनो, ओरिगेनो असं आहे का?
कारण की सगळ्या लोकांना दिसलं पाहिजे की इथे क्रीम रोल होतो, म्हणून शोपीस म्हणून.
आणि अशा पद्धतीने आमचा तो दिवस खूप छान गेला. असंच छोटे छोटे मोमेंट्स असतात, ते एन्जॉय करण्यातच खरी आयुष्याची मजा असते, हो की नाही? Thanks for watching. Bye bye.